लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभा मतदारसंघाची निवडणूक येत्या 2 दिवसावर येऊन ठेपली. अवघ्या काही तासांचा अवधी आता या निवडणुकीसाठी शिल्लक राहिलेला आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे सर्वच उमेदवारांनी आज नाशिक शहरामध्ये प्रचाराचा धुरळा उडवलाय. नाशिक लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार असलेले स्वामी शांतिगिरी महाराज यांनी देखील आज शहरातून भव्य शोभायात्रा काढली आहे. या रॅलीच्या दरम्यान महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या कार्यालयाच्या बाहेरून रॅली जात असताना स्वामी शांतिगिरी महाराज यांनी गोडसेंच्या प्रचार रथावर फुलांचा वर्षाव केला आणि त्या रथावरील नरेंद्र मोदी यांच्या फोटोला देखील हार घातला. यावेळी जय बाबाजी भक्त परिवाराकडून स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.